घणसोलीचे प्रभाग फ माजी समिती सदस्य जनसेवक प्रमोद कदम यांची ओळख अत्यंत मनमिळाऊ, शांत व संयमी अशी आहे. सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे प्रमोद कदम हे नागरिकांच्या नडीअडीला धावून जाणारे व्यक्तिमत्व. आज त्यांचा हा गुणधर्म पाहता त्यांचे चाहते रोज भेटीला येतात. प्रमोद कदम यांचा वाढदिवस प्रभागातील नागरिक, प्रभागातील बहिणी व मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. सर्वप्रथम त्यांच्या पत्नी जनसेविका योजना कदम यांनी व त्यांच्या सहकारी महिला यांनी 50 पणत्या लावून प्रमोद कदम यांचे औक्षण केले. तसेच महिलांनी वाढदिवसाचे गीत सादर करून वाढदिवस साजरा केला. जनसेवक प्रमोद कदम यांनी 50 गोल्डन जुबली वर्षात पदार्पण केले आणि सर्व कुटुंब व मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी प्रभागातील मोठ्या प्रमाणात रक्षाबंधन व भाऊबीज करणाऱ्या महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली. अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, बच्चे कंपनी, मित्र परिवार यांनी प्रमोद कदम यांना शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अनेक मान्यवरांमध्ये शिवसेना संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम, शिवसेना युवा नेते सौरभ शिंदे, स्वामी भक्त मोहन म्हात्रे, भाजपाचे निर्मल पांडे, समाजसेवक राजू थोरात, समाजसेविका मिनल म्हापणकर, सुरेश सकपाळ, भाजपचे कृष्णा पाटील, सूर्यकांत वाघमारे, वैशाली वाघमारे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. जनसेवक प्रमोद कदम व जनसेविका योजना कदम यांनी आलेल्या सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नक्कीच एक पक्ष म्हणण्यापेक्षा ते आमचे मोठे बंधू आहेत आणि कदम आहेत आणि कदमांकडून त्यांना शुभेच्छा देणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. म्हणून या घणसोली नगरीमध्ये सर्वसामान्यांच्या घरांचा आणि सर्वसामान्यांचा आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे, ते आमचे या ठिकाणी कदम साहेबांचं जे काम आहे एवढं कौतुकास्पद आहे. आणि मीच नाहीये तर आपण या ठिकाणची गर्दी पाहत असाल तर खरोखरच एक सर्वसामान्यांचा अश्रू पुसणारा नेता अशी ओळख प्रमोद कदम साहेबांची या घणसोलीमध्ये आहे. आणि शुभेच्छा नक्कीच देत असताना त्यांना येणाऱ्या या निवडणुकीमध्ये गुलालासह पाहायला आम्हाला आवडेल, याच खरं शुभेच्छा देतो. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कदम साहेब हे एक चांगल्या ठिकाणी असतील आणि त्याचे संकेत तुम्हाला या ठिकाणी देऊन मी नक्की जातो. धन्यवाद.
नमस्कार. आज प्रमोद दादा कदम का, वो जनसेवक हैं, उनका आज जन्मदिन है, उनका 49वां जन्मदिन है। तो उनके इस जन्मदिन पर उनको बहुत बहुत शुभकामनाएं। हम आशा करते हैं कि वो इस बार यहाँ पर इलेक्शन लड़े, नगर सेवक बने, उनको यहाँ पर पद मिले। नगर सेवक का बहुत अच्छा, वो बहुत अच्छा काम करते हैं। उनके काम के आगे हम लोग उनका साथ देते हैं हमेशा। जब भी वो हमें बुलाते हैं तो हम सभी महिलागण वहाँ पर उपस्थित हो जाते हैं। तो हम चाहते हैं कि उनको इस बार यहाँ पर नगर सेवक का कैसे भी करके मिले, हम उनके साथ हैं।
ते प्रमोद कदम हे घणसोली गावातील स्थानिक बोलायला हरकत नाही, स्थानिकच आहे. कारण जन्म जरी कराडचा असला तरी तो प्रॉपर घणसोलीवाले आहेत. घणसोली गावात चिंचालीमध्ये राहणार. म्हणजे आम्ही गुरु शिष्याचं आमचं नातं आहे. इतका एक चांगला कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्यांनी आज स्वतःला झुजून पूर्णपणे सामाजिक कार्य कसं करावं त्यांनी तो व्रत उचललेला आहे. म्हणून आज तो वाढदिवस आहे 50वा. आज 50व्या वर्षामध्ये पदार्पण झाल्यानंतर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माझ्यासारख्याला बोलवलं, माझंही भाग्य वाटतं. परंतु ज्ञानेश्वर महाराजांनी एकच सांगितलेलं आहे, जे जो वांछे त्याचे लाहो प्राणी मात्रा. जे जे हवंय त्याला ते भगवंतांनी द्यावं, अशीच इतक्या शुभेच्छा देतो आणि इथे संपतोय. धन्यवाद.
आज आमच्या घणसोलीतल्या सगळ्याच महिलांचा लाडका दादा प्रमोद दादा याचा आज वाढदिवस. त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज इतकी वर्ष तो समाजसेवा करतोय, जे लहान गोरगरीब सगळ्यांची सेवा करतोय, त्याला उत्तमात उत्तम यश लाभो ही आमची सर्वांची त्याला सदिच्छा. आम्ही ज्याप्रमाणे आता रक्षाबंधन असू दे, सगळ्यात पहिला घणसोलीमध्ये रक्षाबंधन, सामायिक रक्षाबंधन करणारा हा पहिलाच दादा आमचा की सगळ्या बहिणींकडून राखी बांधून घेणं. त्यासाठी जशी बहीण आज रांगेत इथे सकाळपासून उभ्या असतात, त्याचप्रमाणे आम्ही त्याचा आता पुढेही जे काही आता इलेक्शन येत आहे, जे काही त्याला यश हवंय, त्यासाठी आम्ही दिवस रात्र त्याचप्रमाणे एक बहिणीचा हक्क म्हणून आम्ही त्याच्यापेक्षा पुढे राहून त्याला मदत करणार.
खऱ्या अर्थाने घणसोलीचा एक समाजसेवक असं म्हणायला हरकत नाही. या घणसोलीमध्ये सर्व जाती धर्मातील पंथातील लोकांना एकत्र घेऊन, इतर राज्यातील लोकांना सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याची त्यांची दानत त्यांना मी पहिल्यापासून पाहत आलेलो आहे. खऱ्या अर्थाने आज एका घणसोलीच्या एका व्यक्तीचा नव्हे तर खरोखर समाजसेवकाचा वाढदिवस या ठिकाणी म्हणण्यास हरकत नाही. त्याने आजपर्यंत केलेल्या कार्यामध्ये कोविड पासून ते आजपर्यंत ज्या काही गोष्टी लोकांच्या सेवेसाठी त्यांनी करत आल्यात, त्यांचं त्या आजच्या खऱ्या अर्थाने त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा त्याच्या निमित्तांची त्यांच्या शुभेच्छा देऊ तेवढे कमीच. अशा व्यक्तिमत्वाला येणाऱ्या कालखंडामध्ये लोकांनी त्यांना समाजसेवेच्या नजरेतून नगरसेवकच्या रूपामध्ये पाहावं, हे सगळ्यांच्या मनातली इच्छा या ठिकाणी आजच्या दिवशी असू शकते. माझ्या वतीने साईश्वर सामाजिक सेवा संस्था, ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था या सर्वांच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या राजू थोरात या कुटुंबाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. त्यांच्या हातून या समाजाची, आई वडिलांची, या देशाची सेवा घडो, हीच त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि सदिच्छा. धन्यवाद.
आज 14 नोव्हेंबर, सर्वप्रथम पंडित जवाहरलाल नेहरूंचा जन्मदिवस आहे, बाल दिवस आहे. मी समाजातील सगळ्या बालकांना बाल दिनाच्या शुभेच्छा देते. तसंच आज आपले सगळ्यांचं म्हणजे माझ्या सगळ्या महिलांच्या लाडके भाऊ म्हणजे सर, आपले प्रमोद कदम सर यांचा आज जन्मदिवस आहे. काल रात्रीपासूनच सगळ्यांचा शुभेच्छाचा वर्षाव त्यांच्यावरती येतच आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की घणसोलीतले सगळ्यांचे लाडके व्यक्तिमत्व म्हणजेच लाडका भाऊ सगळ्यांचा प्रमोद कदम यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या सर्व भगिनी उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक तसेच छोट्या बालकांपासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत समाजातील प्रत्येक व्यक्तींनी यांना इकडे येऊन वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्या आहेत. मी त्याबद्दल त्या सर्वांचे आभार मानते आणि येणाऱ्या काळामध्ये देखील सरांवरती सगळ्यांचंच असंच भरभरून आशीर्वाद आणि प्रेम असावा ही मी सदिच्छा व्यक्त करते आणि आई तुळजाभवानीच्या पुढे नतमस्तक होऊन एकच मागणी मागते की सरांना उदंड आयुष्य मिळू दे आणि आरोग्य मिळू दे. धन्यवाद.